ए चला मागवा. ए रोह्या, ए रोहित जाधव, रोह्या.
गाड्या सुटल्या. सेमीफायनल 3 सुटला. पळाली 3 मध्ये.
तीन पळतो या मैदानातला, तीन मध्ये पाच गाड्या, पाच गाड्यात लढत.
सुंदर अशा लढत, चला लक्ष द्या.
अलीकडे लकड, पलीकडे छोटा भारत, तिकडे गरुडा, अलीकडे पलीकडे छोटा,
सुंदर गाडी पळते, लक्ष द्या. अतिशय सुंदर.
पलीकडे छोटा भारत, अलीकडे मोठा भारत.
दोघं एकाच मालकाची बैल,
बारक्याला मोठ्याला काम फोडला की मोठ्याला बारक्याला काम फोडला. दोघात काटा कीर लढत.
दोन्ही बैल एकाच मालकाची. काटा किर्ला येऊ द्या. 1 2 3 4 आदत येऊ द्या. आदत 1 2 3 4 येऊ द्या. चला आदत वाले पाय उचला. येऊ द्या पंच निकाल येऊ द्या. दोन्ही मालकाची दोन बैल एकाच सेमीमध्ये पळे.
अलीकडे छोटा भारत आणि पलीकडे मोठा भारत पळाला.
पंच निकाल येऊ द्या. सेमी 3चा.